नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुमच्या स्वतःच्या बाथरूमची कल्पना करा. तीच जागा जिथे तुम्ही फ्रेश होऊन सकाळची सुरुवात करण्यासाठी जाता, तीच जागा अचानक तुमच्या आयुष्यासाठी सर्वात मोठा धोका बनू शकते का? ही साधी दैनंदिन दिनचर्या तुम्हाला मृत्यूच्या उंबरठ्यावर ढकलू शकते का? ही एक सस्पेन्स थ्रिलर स्क्रिप्ट नाही आहे, तर आपल्या वृद्धांसोबत दररोज घडणारी एक कठोर आणि धक्कादायक सत्य आहे. आजचा व्हिडिओ हा तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ ठरू शकतो, कारण मी तुम्हाला अशा 6 घातक घटना उघड करणार आहे जेव्हा एका वृद्ध व्यक्तीसाठी बाथरूममध्ये पाऊल ठेवणं मृत्यूला आमंत्रण देण्यासारखं असतं. आणि माझ्यावर विश्वास ठेवा, तुम्हाला ही माहिती इतर कुठेही मिळणार नाही. काही दिवसांपूर्वी दिल्लीतील ग्रेटर कैलास येथील रहिवासी 75 वर्षीय श्री अरुण मल्होत्रा यांनाही अशीच एक दुर्घटना सहन करावी लागली, ज्यांच्या तपशिलांनी त्यांच्या कुटुंबाचं आणि शेजाऱ्यांचे कंबरडे थरथर कापले. ते आरोग्याबाबत जागृत होते. त्यांच्या बाथरूममध्ये अँटी स्लिप टाईल्स, भिंतीवर मजबूत हँडल आणि अगदी बसून बाथरूम देखील होतं. पण कोणीही त्यांना सांगितलं नाही की या वयामध्ये दिवसाचे काही विशिष्ट क्षण असतात जेव्हा बाथरूममध्ये एकटं जाणं म्हणजे स्वतःला युद्धभूमीवरती उभं करण्यासारखं असतं, जिथे शरीर स्वतःशीच लढत असतं. आजचे सविस्तर विश्लेषण तुम्हाला आतापर्यंत तुम्हाला माहीत नसलेल्या सर्व लपलेल्या कारणां आणि भयानक परिणामांसमोर आणेल. देशातील आघाडीच्या रुग्णालयांच्या आपत्कालीन विभागांमधील डेटा एक भयानक चित्र रंगवतो, ज्याकडे अनेकदा दुर्लक्ष केलं जातं. असं उघड झालं आहे की बहुतेक बाथरूम अपघात आणि ज्येष्ठ नागरिकांशी संबंधित पडणं हे अनपेक्षित वेळी घडत नाही, तर दिवसाच्या काही अचूक आणि अंदाजे शापित तासांमध्येच घडतं. श्री मल्होत्रा स्वतः अशाच एका सापळ्यामध्ये अडकले आणि अवघ्या 45 मिनिटांनंतर रुग्णवाहिकेचा कर्कश सायरन वाजला आणि पॅरामेडिक्स त्यांना ICUमध्ये घेऊन जात होते. याच क्षणी जगभरातील लाखो वृद्ध लोक कदाचित तुमच्या शेजारी असलेल्या घरातही नकळत हीच भयानक चूक करत आहेत. कदाचित तुमच्या पालकांनी आज ही चूक केली असेल किंवा तुम्ही स्वतःच्या विशिष्ट धोक्याकडे जात आहात. पण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हाला धोकादायक काळ आणि या विशिष्ट क्षणांमध्ये आंघोळ केल्याने मृत्यू किंवा अपंगत्वाचा धोका का वाढतो हे स्पष्टपणे समजेल. ही माहिती तुमचे किंवा तुमच्या प्रिय व्यक्तींचं जीवन वाचवू शकते, ज्यामुळे तुम्हाला हॉस्पिटलचं मोठं बिल किंवा असह्य वेदनांपासून वाचवता येऊ शकतं. आपण ज्या पहिल्या आणि सर्वात धोकादायक वेळेची चर्चा करणार आहोत ती म्हणजे सकाळची वेळ, विशेषतः सकाळी 6 ते 9 या दरम्यानचा संवेदनशील काळ.
हा 3 तासांचा कालावधी ज्येष्ठांसाठी इतका विषारी ठरू शकतो की दिवसाच्या इतर कोणत्याही वेळेपेक्षा यावेळी जास्त लोक बेशुद्ध पडतात किंवा बाथरूममध्ये तोल गमावतात. यामागील विज्ञान अत्यंत गुंतागुंतीचं आणि गोंधळात टाकणारं आहे, ज्यामुळे ते जीवन आणि मृत्यूचा विषय बनतं. जेव्हा आपलं शरीर दीर्घ झोपेतून जागं होतं तेव्हा त्यात एक वादळ येतं, हार्मोनल भूकंप होतो आणि संपूर्ण प्रणाली गोंधळाच्या स्थितीमध्ये फेकली जाते. अंथरुणातून उठल्यानंतर काही मिनिटांमध्येच एखाद्या व्यक्तीचा रक्तदाब इशारा न देता 20 ते 30 अंकांनी वाढू शकतो. ही एक मंद प्रक्रिया नाही, तर तुमच्या नकळत दररोज सकाळी तुमच्या शरीरावर अचानक येणारा धक्का आहे. दीर्घ विश्रांतीनंतर शरीर हालचालींशी जुळवून घेत असताना हृदयाचे ठोके देखील वेगाने वाढू लागतात. हा नैसर्गिक बदल प्रत्येकामध्ये होतो, परंतु वृद्ध व्यक्तींचं शरीर अनेकदा रक्तदाबामध्ये अचानक होणाऱ्या या वाढत्या चढउतारांना तोंड देऊ शकत नाही. ते श्वास घेऊ लागतात. आता खोलवर विचार करा, सकाळी उठल्यानंतर तुम्ही लगेच काय करता? तुम्ही कदाचित थोडेसं उठता, थोडंसं जडपणा जाणवतो, परंतु तरीही तुम्ही थेट बाथरूममध्ये जाता. तासनतास पडून राहिल्याने तुमचे स्नायू अजूनही ताठ आणि सुस्त असतात आणि शरीराचं संतुलन राखणारी मज्जासंस्था जागं झाल्यानंतर पूर्णपणे सक्रिय होण्यासाठी किमान अर्धा तास घेतं. परंतु बहुतेक लोक या वेळेची वाट पाहत नाही आणि बाथरूममध्ये घाई करतात आणि आंघोळ करायला सुरुवात करतात. येथेच अगदी कोपऱ्यात धोका तुमची वाट पाहत आहे. गरम आंघोळ तुमच्या रक्तवाहिन्या त्वरित पसरवतं आणि ज्यामुळे तुमचा रक्तदाब वेगाने कमी होतो. तुमच्या शरीरामध्ये निर्माण होणाऱ्या भयानक परिस्थितीची कल्पना करा. एकीकडे सकाळचा उच्च रक्तदाब आणि दुसरीकडे गरम पाण्याने आंघोळ, याच्यामुळे अचानक रक्तदाब कमी होणं, या दोन विरोधी शक्तींमधील संघर्षात एखादी व्यक्ती क्षणार्धात बेशुद्ध होऊ शकते किंवा मग तिला स्वतःचा तोल गमावून कठीण जमिनीवरती जोरात पडूसुद्धा शकते. हे चालत्या गाडीतून उडी मारणे इतकंच धोकादायक आहे, पण बाथरूमच्या निसरड्या परिस्थितीमध्ये ते अधिक प्राणघातक बनतं. शिवाय सकाळची झोप आणि झोपेमुळे तुमच्या शरीराची प्रतिक्रिया देण्याची क्षमता तिप्पट कमी होते. जर तुम्ही बाथरूममध्ये थोडेसेही घसरलात तर कोणत्याही कारणास्तव तुमचं शरीर स्वतःला सावरण्यासाठी पुरेशी लवकर प्रतिक्रिया देऊ शकणार नाही. तुमच्या डोळ्यांच्या डोळ्यांना बाथरूमच्या तेजस्वी प्रकाशाशी जुळवून घेण्यासाठी देखील काही वेळ लागतो आणि मनाची ही अस्पष्ट स्थिती योग्य निर्णय घेण्याची तुमची क्षमता कमकुवत करते. या भयानक परिस्थितीवर उपाय अगदी सोपा आहे. हे अविश्वसनीयपणे प्रभावी आहे, परंतु सकाळी अंथरुणातून उठल्यानंतर किमान 1 तास वाट पहा आणि बाथरूममध्ये जाण्याचे धाडस करा. तुमच्या शरीराला पूर्णपणे जागं होण्यासाठी आणि सक्रिय होण्यासाठी पुरेसा वेळ द्या. खोलीमध्ये आरामात फेरफटका मारा, नंतर भरपूर साधं पाणी प्या आणि तुमचा रक्तदाब सामान्य पातळीवर आणण्यासाठी काहीतरी हलकंसं खाऊन घ्या. जर काही विशेष कारणास्तव तुम्हाला सकाळी लवकर आंघोळ करायची असेल तर कोमट पाणी वापरा आणि तुमच्या मृत्यूकडे धावणं टाळा.
तुमच्या आयुष्यभरामध्ये लक्षात ठेवण्याचा आणखी एक भयानक वेळ म्हणजे जड जेवण किंवा रात्रीच्या जेवणानंतर लगेचच 30 मिनिटे. तुम्ही कदाचित विचार करत असाल, सामान्य ज्ञानाच्या आधारे पूर्ण जेवण आणि आंघोळीमध्ये काय संबंध असू शकतो, परंतु ही साधी निष्काळजीपणा तुम्हाला मृत्यूकडे नेऊ शकते. जेव्हा जेव्हा आपण अन्न घेतो तेव्हा आपल्या शरीरामध्ये एक अविश्वसनीय आणि गुंतागुंतीची प्रक्रिया सुरू होते. बाहेरून समजणं अशक्य आहे असं रक्ताभिसरण आणि गुंतागुंतीची प्रक्रिया सुरू होते. रक्ताभिसरण युद्ध सुरू होतं आणि अन्न वाचवण्यासाठी आणि आपलं हृदय जे आहे ते शरीराच्या रक्तपुरवठ्याचा बहुतेक भाग पोट आणि आतड्यांकडे वळवतं. संशोधनामध्ये असं दिसून आलं आहे की या तीव्र पचन प्रक्रियेसाठी शरीराच्या एकूण रक्तपुरवठ्यापैकी सुमारे 25% पोटाच्या भागामध्ये केंद्रित होतं आणि याचा अर्थ असा की त्यावेळी तुमचा मेंदू आणि इतर महत्त्वाच्या अवयवांना रक्तपुरवठा हवा असतो. या अत्यंत महत्त्वाच्या क्षणी तुमचा रक्तदाब नैसर्गिकरित्या 10 ते 20 अंकांनी कमी होतो, ज्याला वैद्यकीय भाषेमध्ये पोस्टप्रांडियल हायपोटेन्शन असं म्हटलं जातं. आता पोटभर जेवणानंतर लगेचच आरामदायी गरम आंघोळ करण्याची कल्पना करा. गरम पाणी तुमच्या त्वचेखालील रक्तवाहिन्या आणखी पसरवेल, ज्यामुळे उर्वरित रक्तदाब एका क्षणात शून्याच्या जवळ येईल. आंघोळीच्या पाण्यामुळे अचानक रक्तदाब कमी होणं आणि पचनासाठी रक्ताची मागणी एकत्र करणं शरीर सहन करू शकत नाही. परिणामी वृद्धांना अंधुक दृष्टी, तीव्र चक्कर येणं आणि अचानक शारीरिक थकवा जाणवू शकतो. अनेक ज्येष्ठ नागरिकांनी या क्षणाचं वर्णन असं केलं आहे की जणू संपूर्ण खोली उलट फिरत आहे आणि ते पूर्णपणे नियंत्रण गमावत आहेत. शिवाय जेव्हा तुम्ही तुमचे पाय धुण्यासाठी पुढे वाकता किंवा भरल्या पोटी बादलीतून पाणी घेता तेव्हा तुमच्या पोटातील अवयवांवरती प्रचंड दबाव येतो, ज्यामुळे तुमचं शरीर पत्त्यांच्या घरासारखं कोसळू शकतं. तुमच्या माहितीशिवाय बाथरूमची ओलसर गरम वाफ तुमचा तापही वाढवू शकते आणि तात्पुरतं तुमच्या मेंदूला अर्धांगवायूसुद्धा येऊ शकतो, ज्यामुळे मृत्यूचं एक प्रमुख कारण बनतं. आकडेवारी दर्शवते की 3पैकी किमान एक वृद्ध नागरिक या लपलेल्या समस्येने ग्रस्त आहे, परंतु त्यांना स्वतःलाच माहीत नसतं की त्यांच्याभोवती मृत्यूचा सापळा किती जवळ आहे. म्हणूनच नियम असा आहे की जेवणानंतर किमान 1 तास वाट न पाहता बाथरूममध्ये जाणं आणि जेवण खूप जड असेल अगदी 2 तास तरी मृत्यूच्या दूताला आमंत्रण देण्यासारखं आहे. नाश्त्यापूर्वी सकाळी आंघोळ करणं नेहमीच सुरक्षित असतं आणि रात्रीची आंघोळ जेवणाच्या किमान 2 तास आधी करावी. दिवसा तुम्ही तुमचं नियमित औषध घेता तेव्हा, विशेषतः ते घेतल्यानंतर 30 ते 60 मिनिटांच्या आत तिसरा मृत्यूचा धक्का तुमच्यासाठी वाट पाहत असतो.
ही अशी वेळ आहे जी वृद्ध लोकांना त्यांच्या सर्वात असुरक्षित आणि बेफिकीरपणे मारते, कारण ते कल्पनाही करू शकत नाही की एक छोटी गोळी त्यांना बाथरूममध्ये पडण्यास कारणीभूत ठरू शकते. परंतु खरं रहस्य असं आहे की ही अचूक वेळ म्हणजे जेव्हा औषधाचे रासायनिक घटक तुमच्या रक्तामध्ये त्यांच्या सर्वोच्च पातळीवर पोहोचतात. प्रत्येक औषध शरीरामध्ये रक्तातील साखरेची पातळी वेगाने कमी करतं. उच्च रक्तदाबाचं औषध तुमच्या धमन्यांमध्ये आराम देतं आणि झोपेच्या गोळ्या किंवा चिंताविरोधी गोळ्या देखील तुमच्या मज्जासंस्थेचा ताबा घेऊ शकतात आणि तुम्हाला फक्त 15 मिनिटांमध्ये झोप येऊ शकते. जेव्हा एखादी वृद्ध व्यक्ती एकाच वेळी 4 वेगवेगळी औषधं घेते तेव्हा ही समस्या आणखी वाढते. ही औषधे एक धोकादायक रासायनिक कॉकटेल तयार करतात जी तुमच्या शरीराची स्थिरता पूर्णपणे बिघडवू शकतात. औषधाच्या बाटलीवर एक छोटीशी चेतावणी ज्यामध्ये हलकी चक्कर येणं किंवा तीव्र तंद्री येणं असं म्हटलं आहे, ते निसरड्या बाथरूमच्या परिस्थितीमध्ये घातक ठरू शकतं. ॲलर्जीची औषधे क्षणभर तुमची दृष्टी अंधुक करू शकतात. ओल्या जमिनीवर चालताना निश्चित धोका निर्माण करतात. अनेक औषधे शरीराच्या तापमान नियंत्रित करण्याच्या नैसर्गिक क्षमतेत व्यत्यय आणतात. परिणामी तुमचं शरीर गरम बाथरूमच्या पाण्यावर किंवा जास्त आर्द्रतेवरती असामान्य प्रतिक्रिया देतं आणि तुमचा मेंदू कधी बंद होतो ते तुम्हाला कळतही नाही. हे निश्चित मृत्यू टाळण्यासाठी तुमची औषधे घेण्यापूर्वी किंवा नंतर किमान 2 तास आधी किंवा नंतर आंघोळीचं वेळापत्रक तयार करणं हा एकमेव जीवनरक्षक उपाय आहे. तुमचे किंवा एखाद्या प्रिय व्यक्तीचे जीवन वाचवण्यासाठी आजच तुमच्या औषधांची यादी आणि आंघोळीची वेळ समन्वयित करा. अन्यथा काही औषधे तुमच्या आयुष्याच्या शेवटच्या दिवसांकडे नेऊ शकतात. चौथा धोकादायक टप्पा म्हणजे दुपारची मंदी, जी सहसा दुपारी 2 ते 4च्या दरम्यान येते. आपण त्याला आळशी दुपार किंवा झोपेचा अनुभव म्हणू शकतो, पण प्रत्यक्षात ही एक जैविक प्रक्रिया आहे जी वृद्धांसाठी खूपच हानिकारक ठरते. आपल्या शरीराचे अंतर्गत घड्याळ सर्केडियन लय या काळामध्ये ऊर्जेची पातळी कमी करते. वैज्ञानिकदृष्ट्या याला दुपारच्या जेवणानंतरची डुलकी म्हटलं जातं. आश्चर्याची गोष्ट म्हणजे तुम्ही जेवण केलं असो वा नसो, या काळामध्ये तुमच्या शरीराची कार्यक्षमता नैसर्गिकरित्या कमी होते आणि तुमची प्रतिक्रिया देण्याची क्षमता मंदावते. दुपार उशिरापर्यंत संपूर्ण दिवसाच्या कामाचा दबाव तुमच्या शरीरातील ऊर्जेचा साठा कमी करतो. वृद्धांच्या शरीरामध्ये या थकव्यापासून बरे होण्यासाठी जास्त वेळ लागतो. या काळामध्ये निर्जलीकरण देखील शांतपणे सुरू होतं. वयानुसार तहानेचे संकेत कमकुवत होतात, म्हणूनच बरेच वृद्ध प्रौढ पुरेसे पाणी पित नाहीत. दुपारी 2च्या सुमारास जेव्हा शरीराची हायड्रेशन पातळी आवश्यक प्रमाणामध्ये सेवनाच्या तुलनेमध्ये कमी होऊ लागते, तेव्हा ते संतुलन आणि विचारांवर परिणाम करतं. फक्त 2% निर्जलीकरण देखील बाथरूममध्ये पडण्याचा धोका दुप्पट करू शकतं. त्यात चढ उतार होणारी रक्तातील साखरेची पातळी देखील जोडा.
या काळामध्ये जेवणानंतर वाढलेली साखरेची पातळी अचानक कमी होते. परिणामी तुमची हाडं दुखणं किंवा संधिवात दुखणं पुन्हा उद्भवतं. यामुळे बाथरूममध्ये आरामात हालचाल करणं कठीण होतं. रात्रीच्या प्रकाशामुळे डोळ्यांवर ताण येतो आणि साधं बाथरूम देखील एखाद्या अपरिचित चक्रव्यूहासारखं वाटतं. झोपण्यापूर्वी आंघोळ करण्याची घाई एक मानसिक दबाव निर्माण करते, ज्यामुळे तुम्हाला सुरक्षिततेचे नियम विसरावे लागतात. पाचवा धोकादायक क्षण म्हणजे रात्री 8 ते 10, जेव्हा संपूर्ण दिवसाचा संचित थकाव तुम्हाला व्यापून टाकतो. ही दुपारची सौम्य झोप नसून शारीरिक आणि मानसिक थकव्याची स्थिती असते, जी प्रत्येक हालचाल धोकादायक बनवते. यावेळी 14 ते 16 तास सतत काम केल्यानंतर तुमचं शरीर जवळजवळ थकलेलं असतं. तुमच्या शरीरातील प्रत्येक सांधे आणि स्नायू विश्रांतीसाठी ओरडत असतात. या काळामध्ये तुमचं मन, शरीर आणि त्यांच्यातील आवश्यक समन्वय गंभीरपणे बिघडतो. मनोरंजक म्हणजे सकाळी तुम्ही घेतलेल्या वेदनाशामक औषधांचे परिणाम याच वेळी कमी होतात. परिणामी तुमच्या हाडांच्या किंवा संधिवाताच्या वेदना पुन्हा होतात. यामुळे बाथरूममध्ये आरामात हालचाल करणं कठीण होतं. रात्रीच्या प्रकाशामुळे डोळ्यांवर ताण येतो आणि साधं बाथरूम देखील अपरिचित चक्रव्यूहासारखं दिसतं. झोपण्यापूर्वी आंघोळ करण्याची घाई केल्यानं एक मानसिक दबाव निर्माण होतो, जो तुम्हाला सुरक्षिततेचे नियम विसरण्यास भाग पाडतो. तुम्ही हात न धरता जलद आंघोळ करण्याचा प्रयत्न करू शकता किंवा निसरड्या जमिनीवरती खूप लवकर पाऊल टाकू शकता. घाई आणि थकवा यांचं हे संयोजन अपघातांचं एक प्रमुख कारण आहे. या काळामध्ये तुमचे स्नायू पुरेसे लवचिक नसतात आणि बाथरूममध्ये साध्या हालचाली देखील तुमचा तोल ढाळू शकतात. रात्री तुमचा हात आणि पायांमधील ताकद दिवसाच्या तुलनेमध्ये लक्षणीयरित्या कमी होते, ज्यामुळे बाथरूममध्ये स्वतःला हाताळणं अयोग्य बनतं. सहावा आणि सर्वात धोकादायक वेळ म्हणजे रात्रीची वेळ, पहाटे 2 ते पहाटे 5 दरम्यान. यावेळी आंघोळ करण्याचा सहसा विचार केला जात नाही. तथापि अनेक वृद्ध लोक निद्रानाश आणि झोपेच्या समस्यांमुळे किंवा औषधांमुळे जास्त घाम येणं किंवा अस्वस्थता अनुभवल्यास आंघोळीचा अवलंब करतात. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की हा असा काळ आहे जेव्हा मानवी शरीरातील प्रत्येक अवयव त्याच्या सर्वात कमी कार्यक्षमतेपर्यंत पोहोचतो. दिवसाच्या तुलनेमध्ये रक्तदाब लक्षणीयरित्या कमी होतो आणि हृदय गतीसुद्धा मंदावते. याला वैज्ञानिकदृष्ट्या स्केलेटन क्रू मोड म्हटलं जातं, जेव्हा शरीर स्वतःची दुरुस्ती करत असतं. या गाढ झोपेच्या अवस्थेतून अचानक जागं होणं आणि बाथरूममध्ये जाणं म्हणजे स्लीप इनर्टिया नावाच्या गोंधळलेल्या अस्वस्थतेचा अनुभव घेण्यासारखं आहे. या अवस्थेत मेंदूला वास्तव आणि स्वप्नांमध्ये फरक करण्यास संघर्ष करावा लागतो आणि हालचाल अत्यंत मंद होते.
अंधारामध्ये बाथरूम स्विच शोधण्यापासून ते पाण्याचे तापमान मोजण्यापर्यंत सर्व काही कठीण होतं. खोली अंधारी असल्याने प्रकाशाशी पूर्णपणे जुळवून घेण्यासाठी किमान 20 मिनिटे लागतात, परंतु बहुतेक लोकांकडे तो धीर नसतोच. मंद प्रकाशामध्ये बाथरूममध्ये पाऊल ठेवल्याने धोक्याचा धोका 100% वाढतो. शिवाय उबदार पलंगावरून बाहेर पडून थंड बाथरूमच्या जमिनीवर पाऊल ठेवल्याने तुमच्या शरीराला एक धक्का निर्माण होतो, जो तुमच्या हृदयाची लय बिघडू शकतो. म्हणून रात्रीच्या अंधारामध्ये आंघोळ करण्याऐवजी घाम पुसण्यासाठी टॉवेल किंवा ओल्या कपड्याचा वापर करा आणि सकाळपर्यंत नक्कीच वाट पहा. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही 6 धोकादायक काळांबद्दल तपशीलवार माहिती घेतली आहे, जे वृद्ध व्यक्तींचं आयुष्य कायमचं बदलू शकतात. ही माहिती फक्त ऐकण्यासाठी नाही आहे, तर तुमच्या स्वतःच्या आयुष्यामध्ये ही अंमलात आणण्यासाठी सुद्धा आहे. एक छोटासा अपघात तुम्हाला आयुष्यभर अपंग बनवू शकतो. आजच सतर्क राहायला सुरुवात करा आणि तुमच्या ओळखीच्या सर्व वृद्धांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.